आला बाया माझा पिंट्या आला, माझ्या पहिल्या नवऱ्याचा पोरगा आहे.
घ्या काका.
हा आता काकाला घ्या, मला जुलाब लागते लगेच.
काकाला घ्या.
हरीश करता नाव घेते. पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा, पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा, हरीशनं पिक्चर धावला, आंधळा मारते डोळा.
आहा.
हिच्या नादान हिच्या नादान हिच्या नादान हिच्या नादान बरबाद होशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील. तर मंडळी असा सोन्यासारखा संसार, पण संसाराला कोणाचं दृष्ट लागले, अख्खा संसार कुठून गेला. पंढरीला गेले, पांडुरंग परमात्म्याला नवस केलं. भारूड नीट ऐका बरं. पांडुरंग परमात्म्याला नवस केलं, पांडुरंग परमात्मा नवसाला पावला नाही, कारण जेजुरीला गेले, खंडेरायाला नवस केलं, नवस पावला नाही. आता माझा नवस असा होता, कारण नवऱ्याला वाईट व्यसन लागलं, नवरा दारू प्यायला लागला, त्याच्यामुळे माझ्या संसाराचं वाटोळं झालं, माझी पोरं बाळं रस्त्यावर आली, त्यांना खायला सुद्धा कधी काही राहिलं नाही. म्हणून जाता जाता सगळ्या तरुण पिढीला, सगळ्या तरुणांना विनंती आहे, आयुष्यामध्ये नको ते करा, पण स्वतःला व्यसन लावू घेऊ नका. तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे. तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या लेकरा बाळांना तुमची गरज आहे. म्हणून हात जोडून विनंती, अरे दादा दारू पिऊन फिरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील. आ दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुणी, कामधंदा सर्व सोडून पोट भरती भीक मागुनी. हिच्या नादान हिच्या नादान हिच्या नादान हिच्या नादान बरबाद होशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील. आ तुला म्हणतील बायका पोर बाप नव तू आमचा काळ, दारू पायी झालं वाटुळ, कुठं करशील तोंड काळ. हिच्या नादान हिच्या नादान बरबाद होशील बर रस्त्यावर. मावशी काय सांगायचं, घरात सासू होती, सासरा होता, दीर होता, ननंद होती, नवरा होता, जाऊ होती, ननंद होती, नंदाचं कार्ट होतं. सगळ्यांनी मिळून मला फार त्रास दिला बघा. तो का सासू कशी बघायला लागली आहे का? हा, नकट्या नाकाची कुठली. हा, मला सारखी घरात सुनबाई हे कर, सुनबाई हे कर, सुनबाई सकर, सुनबाई ते कर. हो, आणि मला नाईलाज झाला बरं का, नाईलाज झाला आणि मला पर्याय राहिला नाही, म्हणून मी आत्महत्या करायला निघाले. सासरच्या लोकांना सांगून पटत नव्हतं. माहेरच्याने सांगितलं होतं, ज्या घरी दिली त्या घरी मेले. माहेर सगळ्यांना आवडतं मावशी, आवडतं ना? माहेर आणि सासरमधला फरक सांगते. माहेरामध्ये कोणीच काम सांगत नाही, कधी उठावं कधी झोपावं, काम करू वाटलं करावं, नाही केलं तरी चालतं, त्याला माहेर म्हणतात. आणि सकाळी उठल्यापासून जिथं बंधनं असतात त्याला सासर म्हणतात. सगळ्यांना माहेर आवडतं, सासर आवडतं. माझ्या ज्ञानोबराला सा माहेर आवडलं, माझ्या तुकोबराला माहेर आवडलं, माझ्या मुक्ताईला माहेर आवडलं. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
तया पंढरपुरा गे माये तया पंढरपुरा.
भेटना माहेरा आपुलिया, भेटना माहेरा आपुलिया. जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन माये तया पंढरपुरा, जाईन माये तया पंढरपुरा, गे माये तया पंढरपुरा.
आपुला माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला.
आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपाया संता हाती आला.
निरोपया संता हाती आला, निरोपया संता हाती आला. आपुला माहेरा
जाईन मी आता, निरोपया संताची आला, निरोप माहेरा जाईन मी आता, निरोप माहेरा हाती आला.
आ बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला,
बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला.
माझ्या मुळाच्या घराला, माझ्या मुळाच्या घराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. सासरला जाऊन जमना, माहेरच्या लोकांना सांगून फायदा नव्हता. आणि सहज मला नाथबाबाची गाठ पडली. नाथबाबाची गाठ पडली. नाथबाबाने विचारलं, बाई चाललीस कुठं? मी सांगितलं, बाबा माझ्या संसारातल्या विकारांना कंटाळे, मी माझ्या संसारातल्या लोकांना कंटाळे म्हणून आत्महत्या करायला निघाले. नाथबाबांनी सांगितलं, बाई जरी संसारात कंटाळली तर त्याच्यावरती पर्याय म्हणून काय आत्महत्याच आहे का? या जगात असा कोणता प्रश्न नाही की तो आपण सोडवू शकत नाही. मग म्हणलं काही उपाय सांगा. त्यावेळेस नाथबाबांनी सांगितलं, बाई एक काम कर, तू तुळजापूरला जा, त्या जगदंबेला डोळे भरून पहा आणि त्या जगदंबेला डोळे भरून पाहिल्यानंतर तुझ्या मनामध्ये जो वाईट विचार आला ना, तो वाईट विचार निश्चित गेल्याशिवाय राहणार नाही. नाथबाबांच्या वचनावरती विश्वास ठेवला आणि मी तुळजापूरला गेली. तुळजापूरला गेली, त्या जगदंबेला पाहिलं आणि जगदंबेला पाहिल्याबरोबर त्या जगदंबेला सरळ मी नवस केला. काय नवस केला? सत्वर पाव घे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव घे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
ए सत्वर बागे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर बागे मला भवानी रोडगा वाहीन तुला,
आ रोडगा वाहीन तुला,
ओ रोडगा वाहीन तुला,
आ रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला,
ए सत्वर पाव घे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव घे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
ओ सत्वर बागे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर बागे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हो, जाऊन नवस केलं. सत्वर पावगे मला, सत्वर या शब्दाचा अर्थ लवकर, ए भवानी माते मला तू लवकर पाव, आणि जर तू मला लवकर पावली तर रोडगा वाहीन तुला. व्यवहारातला रोडगा परमार्थातला रोडगा वेगळा आहे. आधी परमार्थातला रोडगा सांगते, कारण हा देहरूपी रोडगा आहे, पंचतत्वाने बनलेला हा रोडगा आहे आणि तो रोडगा भवानी मातेला द्यायचा आहे. त्याच्या बदल्यामध्ये मला काय पाहिजे? सासरा माझा गावी गेला, कसा बघतोय बघा की मारक्या म्हशीवानी. आओ सासरा माझा गावी गेला, तिकडच खपवी त्याला.
सासू माझी जाच करते, कुठे गेली? हा, आता कशी बघायला लागले बघा वर तोंड करून. अहो सासू माझी जाच करते, लवकर निघ तिला. जाव माझी फडफड बोलते, जाव माझी फडफड बोलते, बुडकी कर ग तिला. नंदाचं कार्ट किरकिर करतय, हा सारखं किरकिर करतय, पेताना सुद्धा नीट पिनाय. नंदाचं कार्ट किरकिर करतय, खरंच होऊ दे त्याला. सासू गेली, सासरा गेला, जाऊ गेली, नणंद गेली, नंदाचा कार्ट गेलं, राहिलं कोण? नवरा. दादूला मारून आहोती दे मोकळी करगे मला. दादूला म्हणजे अविवेक रूपी नवरा. तुमच्या आणि माझ्या अंतकरणामध्ये अचानक एखादा चुकीचा विचार येतो, तो म्हणजे दादूला. आणि दादूला मारून आहोती देईन मोकळी करगे मला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, आणि एकटीच राहू दे मला. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिन तुला, सत्वर पावगे मला भवानी रोडगावा हिन तुला.
ए सत्वर भावगे मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवाने रोडगा वाहीन तुला,
आ रोडगावा हिन तुला भवानी आई रोडगावा हिन तुला,
रोडगा वाहीन तुला भवाने रोडगा वाहीन तुला,
ए रोडगावा हिन तुला भवानी आई रोडगावा हिन तुला.
रोडगा वाहीन तुला भवाने रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिन तुला, सत्वर पावगे मला भवानी रोडगावा हिन तुला.
ए सत्वर भावगे मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवाने रोडगा वाहीन तुला.
हो, कारण हे सगळे निघून गेल्यानंतर राहतं कोण? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते, अख घर मोकळं झालं.
घर रे ते
देव नलगे देव नलगे म्हणायची पाळी येत नाही. काम क्रोध लोभ निमाले ठाईचे. आणि झालं काय? अवघी आनंदाची सृष्टी झाली. माझ्या जीवनामध्ये संसार अतिशय सुंदर असा चालला, कारण जगदंबेचा वरदहस्त माझ्या डोक्यावरती मिळाला. हो, पण नशिबानं माझ्या बघा एक माझ्या हातामध्ये ताट आलं, ताट आलं. तिनं सांगितलं आई जगदंबेनं, काय नाही माझं चिंतन करत राहा, तुझ्या आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही. मंगळवारी शुक्रवारी पाच घरं मागत जा. हो, म्हणूनच आपल्या गावात बघा पंढरपूर आली मागायला. हा, कोणापाशी असला तर वाडा बाया, असला तर वाडा, माझी कोणावर जबरदस्ती नाही. जोगवा असला तर वाडा तुमच्यापाशी, आणि नसला तर शेजारने कुठे घेऊन वाडा. हा, आणि जर जर जोगवा तुम्ही नाही वाढला, जोगवा जर तुम्ही नाही वाढला, सकाळी डोक्यात वाहू त्याला. पुरुष मंडळी तुम्ही बी, हा, ना तर तुम्हाला बी जुलाब बंदच नाही.
अनादि निर्गुण प्रकटली माय भवानी, अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागिना,
जोगवा जोगवा मागिने
बोत सारुनी माळ मी घालिना,
बोध सारोनी मी घालीन
आती बोधाचा झेंडा मी घेईना,
हाती बोधाचा झेंडा मी घेऊन
भेदरहित वारिस जाईना, आईचा जोगवा जोगवा मागिना.
आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग धरिलास राग, काग धरिलास राग, काग धरिलास राग.
धरीला दुराग काग धरीला दुराग काग धरीला दुराग काग धरीला दुराग.
आ तुळजापूरला यंदाच्या वर्षी जोडीनं जायचं ग, तुळजापूरला यंदाच्या वर्षी जोडीनं जायचं ग, मामा मामीनं म्हातारी संग चिक्याला न्यायचं ग, मामा मामीनं म्हातारी संग चिक्याला न्यायचं.
मामा मामी म्हातारी संग चिक्याला न्यायचं गे, मामा मामी म्हातारी संग चिक्याला न्यायचं गे.
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागिने
आई राजा
उदे उदे.
अहो कारभारी आनंद झाला मनाला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला.
हे मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला.
तुळजापुराचा महिमा नारी सोन झळकते शिखरावर, आ तुळजापुराचा महिमा नारी सोन झळकते शिखरावरी. हो हो हो, म्हणून आता मी उशीर लावू कशाला, आता मी उशीर लावू कशाला, मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला.
हे मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला.
पूर्णबोधाची भरीन पडली, अशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुर्डी. नवविध भक्तीच्या करुण नवरात्रा, करुण बोठी मागे न ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावांतरीच्या मित्रा, दंभ सासराचा सांडे नको पात्रा. आता साजनी झाले मिने संग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडेले माग, केला मोकळा मार्ग सुरग. आयसा जोगवा मागून ठेविला, जाऊन नव समाद्वारी भेडिला, एकपणे जनार्दने देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आंबा खलोळाच पाणी ग आंबा, पाणी कशान लाली लाल ग लाल लाल, पाणी कशान लाली लाल ग लाल लाल.
कशान लाल लाल ग लाल लाल.
कोणी पाया खांदियला खांदियला, कुंड्या गौंडाने बांधिला बांधियला. हा नटमोठ्याची नाकामध्ये ग आंबा, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये. हा आंबा खलोळाच पाणी ग आंबा, पाणी कशान लाली लाल ग लाल लाल.
पाणी कशाने लाल लाल ग लाल लाल, पाणी कशाने लाल लाल ग लाल लाल.
आयसा जोगा मागून ठेवीला जाऊन नमस. या ये पिंट्या ये ये पिंट्या ये, उभं राहा उभं राहा, कॅमेरा देत चाल. या पिंट्या आला बा, माझा पिंट्या आला, माझ्या पहिल्या नवऱ्याचा पोरगा आहे.
घ्या काकत.
हा आता काकाला घ्या, मला जुलाब लागते लगेच.
काकाला घ्या.
नाव काय, नाव नाव काय तुमचं?
साळ
नाव नाव काय?
साळवीकर
गणेश हरीश.
हरीश.
हरीश करता नाव घेते, एकदम भारी शूट करून घ्यायचं. पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा, पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा, हरीशनं पिक्चर धावला, आंधळा मारतोय डोळा.
आहाहाहा.
ऐसा जोगा मागून ठेवीला जाऊन नवसा महाद्वारी फेरीला, एक बने जनार्दने देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जोगवा मागे ना आईचा जोगवा मागे ना, हे जोगवा मागे ना आईचा जोगवा.
रोगे बाबा दीने
जोगवा मागेला आईचा जोगवा मागे,
जोगवा मागेना
जोगवा मागेला आईचा जोगवा मागेना, जोगवा मागेला आईचा जोगवा मागे.
जोगवा मागेना आईचा जोगवा मागेना जोगवा मागेना आईचा जोगवा मागेना.